नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे, कारण लाडक्या बहिणींचा एप्रिलचा हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. त्यासंबंधी त्यांची जे अर्थसंकल्प आहे तो देखील सादर करण्यात आला आहे. कारण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये सर्वात मोठा प्रश्न म्हणजे त्यांचा जो हप्ता आहे तो 1500 वरून 2100 रुपये होणार अशी त्यांनी जी प्रतीक्षा आहे ती आतापर्यंत केलेली होती. आणि या अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपये तुम्हाला देऊ असं सुद्धा वादा यांनी करण्यात आलेला होता. मागच्या वेळेला आदित्य तटकरे असो किंवा ajit pawar असो यांनी सांगितलेलं होतं की राज्याचा जो अर्थसंकल्प आहे तो लवकरच मांडण्यात येईल आणि त्यानंतरच तुमच्या 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तो देखील तुम्हाला मिळणार आहे. यासंबंधीची जी अपडेट आहे ती अजितदादा यांनी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तुम्हाला काही महिला विचारतील, 2100 रुपये देणार होता त्याचं काय झालं? त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, 5 वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय घेऊ.
तर 2100 रुपयाची जी रक्कम आहे ती देण्यावर आम्ही ठाम आहो असे अजितदादा यांनी यामध्ये सांगितलेले आहे. परंतु राज्याची परिस्थिती अजून नाजूक आहे आणि परिस्थिती सुधारल्यानंतरच तुम्हाला 2100 रुपयाची जी रक्कम आहे ती दिली जाणार अशी सुद्धा माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. परंतु अद्यापही तुम्हाला जो हप्ता आहे तो फक्त 1500 रुपयेप्रमाणेच मिळणार आहे. त्यानंतर जो आता ठराव मंजूर झालेला आहे अर्थसंकल्पामध्ये, त्यानुसार लवकरच तुमचा 2100 रुपयाचा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याबद्दलची अजून सविस्तर माहिती आपल्याला भेटेल तर आपण ती लवकरात लवकर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.